अ, या राष्ट्रीय महामार्गावर धुळे चौफुली ते करण चौफुलीपर्यंत हा रस्ता अतिशय खराब झालेला होता आणि खड्डा पूर्ण रस्त्यावर खड्डे पडलेले आहे. या ठिकाणी अपघात पण झालेले आहेत. हे सगळ्या गोष्टी पाहता नंदुरबारच्या शहरवासियांना, या ठिकाणी रस्त्याचा वापर करणाऱ्यांना, सामान्य नागरिकांच्या जीवितास धोका या ठिकाणी निर्माण झालेला हे पाहता अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट मार्फत आम्ही राष्ट्रीय महामार्गच्या ऑफिसला आम्ही पत्रव्यवहार केला आणि हे जे खड्डे पडलेले आहेत हे खड्डे अ, बुजून तरी मिळावे आम्हाला आणि लोकांच्या जीवाशी जो खेळ होतोय हा खेळ या ठिकाणी थांबवावा अशा पद्धतीचं आम्ही निवेदन दिलं होतं आणि आजच्या दिवशी आमचा रास्ता रोको होतो आणि म्हणून आम्ही आज रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आजच्या आंदोलनाला या ठिकाणी राष्ट्रीय महामार्गाचे अ, शाखा अभियंता या ठिकाणी येऊन गेले. त्यांनी आमच्याशी अ, आंदोलनाच्या ठिकाणीच त्यांनी आमच्याबरोबर चर्चा केलेली आहे आणि लगेच आम्ही हे खड्डे पुरायचं काम आम्ही चालू करतो आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी अ, खड्डे पुरण्याची व्यवस्था देखील त्यांनी करून ठेवलेली आहे आणि हे जर काम नाही झालं तर आम्हाला याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करावं लागेल, एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो.